नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेतमाल मार्केट भाव या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यात मागील महिनाभरापासून सोयाबीनचे दर स्थिर असून शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नसल्याचे चित्र आहे. भाववाढ होईल या आशेने अनेक शेतकऱ्यांवर सोयाबीनची साठवणूक करण्याची वेळ आली. दरम्यान आज नागपूरच्या बाजार समितीत सोयाबीनला क्विंटल मागे 12,500 रुपयांचा भाव मिळाला. उर्वरित बाजार समितीत 4300 ते 4500 रुपयांचा भाव मिळत आहे. आज लातूर बाजार समितीत 2950 क्विंटल लोकल सोयाबीनची आवक झाली. क्विंटल मागे मिळालेला हा दर कमीत कमी 4350 रुपये एवढा होता, तर सर्वसाधारण 4562 एवढा भाव आज सोयाबीनला मिळाला. धाराशिव जिल्हा बाजार समितीत आज 1000 क्विंटल सोयाबीनची आवक झाली असून सर्वसाधारण 4450 रुपये क्विंटल मागे दर मिळाला. मागील 4 दिवसांपासून धाराशिवमध्ये सोयाबीनच्या भावामध्ये फारसा बदल झालेला नाही. चला तर मग जाणून घेऊया पुढील बाजार समितीचे सोयाबीन भाव. सर्वात पहिली बाजार समिती नागपूर, आवका 6 क्विंटलची, किमान दर 11,000, कमाल दर 13,000 आणि सर्वसाधारण दर 12,500. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका, आवका 68 क्विंटलची, किमान दर 4200, कमाल दर 4350 व सर्वसाधारण दर 4275. पुढील बाजार समिती अमरावती, आवका 4638 क्विंटलची, किमान दर 4350, कमाल दर 4440 व सर्वसाधारण दर 4395. पुढील बाजार समिती पाचोरा, आवका 300 क्विंटलची, किमान दर 4400, कमाल दर 5400 व सर्वसाधारण दर 4821. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.